ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
22 ऑगस्ट 2024ला विष्णुदास भावे हॉल, वाशी, नवी मुंबईमध्ये संभाजी ब्रिगेडचं राज्यस्तरीय अधिवेशन आहे. तर त्याचे उद्घाटक डॉक्टर खासदार अमोल कोल्हे, सयाजी शिंदे जे आपले प्रसिद्ध कलाकार आहेत आणि रोहित पवार जे आमदार आहेत कर्जत जामखेडचे, तर यांच्या हस्ते पहिलं उद्घाटन होईल. त्यानंतर सह्याद्री देवराई फाउंडेशन याच्या माध्यमातून जे काम चालू आहे तर त्याची माहिती सयाजी शिंदे आपल्या उद्घाटन सत्रामध्ये त्यांचं प्रेझेंटेशन असेल आणि एकूण सह्याद्री देवराईचं काम जे महाराष्ट्रात चालू आहे त्याची ओळख संघटनेच्या कार्यकर्त्यांना होईल. त्यानंतर पहिलं सत्र जे आहे हे उद्योजकता डोळ्यासमोर ठेवून प्रफुल्ल वानखेडे, गोष्ट पैशा पाण्याची अत्यंत प्रसिद्ध पुस्तक आहे, सकाळनी प्रसिद्ध केलेलं. अभिजित कारंडे हे पत्रकार आहेत, ते त्यांची मुलाखत घेतील आणि उद्योजक होण्यासाठी मराठी माणसाने काय केलं पाहिजे ही मुख्य त्याच्यामध्ये एक संकल्पना आहे. गोष्ट पैशा पाण्याची जवळपास 1 लाख कॉपीज विकल्या गेलेल्या आहेत आणि त्यामुळं प्रफुल्ल वानखेडेंना ऐकण्यासाठी बरेच लोक उत्सुक आहेत आणि ते स्वतः रिन्युएबल आणि ग्रीन एनर्जीमध्ये जवळपास जगातल्या 8 देशामध्ये काम करतात आणि जवळपास 600 कोटीचा त्यांचा बिझनेस आणि अनुभव असल्यामुळं एक चांगलं सत्र आहे. दुपारच्या सत्रामध्ये श्रीराम पवार, मुख्य संपादक सकाळ, हे महाराष्ट्र धर्म याच्यावर बोलणार आहेत. त्याच्यानंतर निरंजन टकले हे गांधीजींच्या स्वप्नातला भारत याच्यावर बोलणार आहे. त्याच्यानंतर राज्यघटनेला जी विचारधारा अभिप्रेत आहे लोकशाहीसाठी याच्यावर ज्ञानेश महाराव बोलणार आहेत. आणि सायंकाळच्या सत्रामध्ये आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते कोल्हापूर छत्रपती शाहू महाराज हे लोकशाही पद्धतीने संसदेत निवडून गेले 2024च्या निवडणुकीमध्ये, तर त्यांचा सत्कार आहे आणि विजयसिंह मोहिते पाटील माजी उपमुख्यमंत्री त्यासाठी प्रमुख पाहुणे आहेत आणि त्या दोघांचाही त्या ठिकाणी मोठा सन्मान होणार आहे. दरवर्षी आम्ही अधिवेशनामध्ये विश्वभूषण हा पुरस्कार देतो. मागच्या अधिवेशनामध्ये सातारचे डॉक्टर आ. साळुंके सर, प्रसिद्ध विचारवंत लेखक, त्यानंतर नागपूरचे मामा देशमुख जे आमचे मार्गदर्शक आहेत आणि डॉक्टर जयसिंगराव पवार कोल्हापूर इतिहासकार, या तिघांना आम्ही विश्वभूषण पुरस्कार दिला होता. यावर्षी आम्ही ॲग्रीबेस्ड उद्योग जे आहेत, ज्याला आपण फूड प्रोसेसिंग असेल किंवा आता शेतीशी संबंधित जे विषय आहेत, अशा विषयाला डोळ्यासमोर ठेवून पुण्यामध्ये मगरपट्टा सिटी असेल, नांदेड सिटी असेल किंवा लोणीमध्ये रिव्हर व्ह्यू नावाची सोसायटी असेल, सिटी असेल, तर सतीश मगर हे त्याचे चेअरमन आणि MD आहेत. त्यांनी शेतकऱ्यांना भागीदार करून शेतीला पूरक असं व्यवसाय करत असताना एक एकत्र शेतकऱ्यांना करून एक उद्योजकतेच्या डोळ्यासमोर ठेवून त्यांनी बांधकाम क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांना भागीदार करून घेतलं आणि शेतकऱ्यांचं अर्थकरण चांगलं केलं. अनेक उद्योग त्यांचे त्या ठिकाणी सुरू झाले. त्यानंतर राजूदादा पवार, राजेंद्र पवार हे KVK कृषी विज्ञान केंद्र बारामती आणि बारामती ॲग्रोच्या माध्यमातून या ठिकाणी जे काम केले त्यांनी शेती विषयाचा अभ्यास, त्यांचं प्रदर्शन पण फार प्रसिद्ध आहे. KVKचं दरवर्षी एक प्रदर्शन असतं, तर त्यांचा एक सत्कार करणार आहे आम्ही. आणि विलास शिंदे हे सह्याद्री फार्म्स नाशिक यांनी जे आता परदेशामध्ये शेतीचा माल पाठवण्याचं विक्रमच केलेलं आहे, कारण जवळपास एकूण भारतातनं परदेशात जाणारा 40% माल हा सह्याद्री फार्म्सच्या माध्यमातून जातो. 120 एकरमध्ये जवळपास 6,000 लोकांना रोजगार निर्माण करून शेतीला पूरक असा त्यांनी व्यवसाय उभा केला आहे. म्हणून शेती आणि शेतकरी डोळ्यासमोर ठेवून आम्ही यांना पुरस्कार देत आहोत. तर असे हे विषय आणि हे अधिवेशन आहे आणि आम्ही सगळ्यांना विनंती करतोय की या अधिवेशनामध्ये अधिकाधिक लोकांनी सहभागी व्हावं. तरुणांना सध्या दोन लोकांचं आकर्षण आहे, एक रोहितदादा पवार आणि आदित्य ठाकरे. संभाजी ब्रिगेड ही तरुणांची संघटना आहे, तर आदित्य ठाकरेंशी आम्ही संपर्क साधलेला आहे, परंतु त्यांच्या व्यस्ततेमुळे अजून आम्हाला त्यांची काही तारीख मिळाली नाही. रोहित पवार हे उद्योजक आहेत, बारामती ॲग्रोचे ते MD आहेत, तर एक उद्योजक म्हणून आम्ही त्यांना बोलवलेलं आहे, परंतु तुम्ही त्यांच्याकडे प्रत्येक वेळेस राजकारण म्हणून बघता, हा त्याच्यातला एक प्रॉब्लेम आहे. दुसरा जो विषय आहे, राजूदादा पवार यांचं स्वतंत्र काम आहे. कृषी विज्ञान केंद्र असेल किंवा आता बारामतीला डेअरी फार्मच्या माध्यमातून गीर गाई असेल, सेवाल गाई असेल किंवा खिलार गाई असेल किंवा म्हैसाणाच्या ज्या म्हशी आहेत यांना आता पूर्णपणे शुद्ध पद्धतीने होस्टन गाय असतील किंवा जर्सी गाय असतील याच्यावर खूप मोठं केंद्र त्यांनी आता उभं केलं आहे.
याची ओळख अनेक लोकांना नाही आहे. आता ते एकाच कुटुंबातले आहेत हा त्यांचा प्रश्न आहे, पण समाजाला त्यांच्या विविध कामाची ओळख करून द्यायची असेल तर त्याच्यात नातेसंबंधात गुंतावा असं मला वाटत नाही. कारण मला हे प्रश्न आम्ही ज्यावेळेस निश्चित केले त्यावेळेस आम्हाला विचारले गेले, पण दुर्दैवाने आपण त्यांच्या कामाकडे न बघता आपण त्यांच्या नात्यात बघण्याचा प्रयत्न करतो. बारामती ॲग्रोचं, रोहित पवारांचं टर्नओव्हर, कुक्कुटपालन क्षेत्र, साखर कारखाना याच्या व्यतिरिक्त फीड्स वगैरे हे 8,000 कोटी रुपयाचा उद्योग ते करतात. तर त्याच्याकडे आपलं दुर्लक्ष होऊन आपलं नेमकं लक्ष कशाकडे आहे की ते आमदार आहेत आणि राजकीयदृष्ट्या त्यांचं काम काय. मला असं वाटतं की ते एक विषय आहे. आणि आदरणीय शरद पवार साहेब त्यांच्याच घरातले आहेत, पण शाहू महाराजांचा सत्कार करण्याइतक्या योग्यतेचा माणूस आम्ही शोधण्याचा प्रयत्न केला. डॉक्टर जयसिंगराव पवार सरांना सल्ला विचारला किंवा कुणाच्या हस्ते करावा, आम्ही काही पर्याय सुचवले होते ज्येष्ठप्रमाणे वगैरे, परंतु सगळ्यांचा सल्ला असा आला की बुवा ते आदरणीय शरद पवार साहेबांच्या हस्ते व्हावा आणि एक ज्येष्ठ नेता असावा, तर त्या उंचीचा त्या ताकदीचा नेता म्हणून विजयसिंह मोहिते पाटील. आता दुसरा मुद्दा हा आहे की संभाजी ब्रिगेडच्या स्टेजवर, व्यासपीठावर यायला किती लोकांची सहमती असती हा एक प्रश्न आहे. कारण संभाजी ब्रिगेडचा स्वतःचा एक इतिहास आहे. आम्ही अनेक लोकांना बोलवायला तयार आहे, निमंत्रित करायला तयार आहे, त्यांना आम्ही सामावून घ्यायला तयार आहे, परंतु बरेच लोकांचे संभाजी ब्रिगेडबद्दल मतमतांतर आहेत. आमच्या विचाराबद्दल असतील, आमच्या भूमिकेबद्दल असतील, आमच्या कृतीबद्दल असतील. तर ह्या ज्या मर्यादा पडतात त्यावेळेस जे लोक आम्हाला बोलवता येतील, जे सन्मानाने आमचा विचार करतील आणि येतील, त्यांचं आम्हाला स्वागत करावं लागतं. It's very simple.
अधिवेशन तिकडे, मग प्रेस इकडे कशी काय घेतली?
राजे, अधिवेशन महाराष्ट्राचं आहे, त्यामुळं प्रत्येक जिल्ह्यामध्ये, ऐका ना एक मिनिट, महाराष्ट्रामध्ये संभाजी ब्रिगेड विस्तारलेली आहे 35 जिल्ह्यामध्ये, 350 तालुक्यांमध्ये.
मग प्रत्येक जिल्ह्यात घेणार का प्रेस?
तर कार्यकर्त्यांची संवाद साधणे, अधिवेशनाबद्दल मार्गदर्शन करणे, अनेक गोष्टी असतात अधिवेशनाच्या निमित्ताने. त्या निमित्ताने संघटनेमध्ये चैतन्य आणणं असतं, त्या त्या जिल्ह्यामध्ये जाणं, संवाद करणं हा त्याच्या मागचा मुख्य हेतू असतो. संभाजी ब्रिगेडचा विचार असेल, कार्यकर्ते असतील, याच्याशी संवाद साधणे हा त्याच्या मागचा उद्देश. आता इथून मला कोल्हापूरला जायचंय, मग सांगलीला जायचंय, असा आमचा प्रवास राहतो. हे नैसर्गिक आहे. मागच्या वेळेस पण आम्ही आमचा सिल्वर जुबली होती, 25 वर्ष झाली, तर महाराष्ट्राचा दौरा त्यावेळेसही केला होता. हा नियमित प्रकार आहे, त्याच्यात काही विशेष नाही.
गायकवाड साहेब, या अधिवेशनाच्या मागचं मोटिव्ह असं नक्की काय आहे?
2-3 गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. ज्या विचारधारेने आम्ही काम करतो ही शिवराय फुलेशाहू आंबेडकरांची महाराष्ट्र धर्माला मानणारा एक विचार आहे महाराष्ट्रामध्ये. सध्या महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड गढूळ झालेलं आहे आणि दूषित झालेलं आहे. अशा काळामध्ये एक विचार देणं, त्याचं पुनर्जीवन करणं किंवा पुनर्मांडणी करणं, जसं मी तुम्हाला सांगितलं की महात्मा गांधींच्या स्वप्नातला भारत, याचाच अर्थ राज्यघटनेला अभिप्रेत असलेली विचारधारा आणि लोकशाही याचाच अर्थ महाराष्ट्र धर्म. पण हे तीन टप्पे आम्ही याच्यासाठी घेतलेत की समाजामध्ये जी सामाजिक अस्वस्थता दिसते त्यांना खऱ्या अर्थाने कुठल्या विचाराने जाता येईल. तर अधिवेशनाला साधारणपणे 1500 लोक अपेक्षित आहेत, परंतु सोशल मीडियाचं नेटवर्क संभाजी ब्रिगेडचं 5 लाख लोकांपेक्षा जास्त आहे आणि त्यामुळं 5 लाख लोकांपर्यंत आम्ही सोशल मीडियाच्या माध्यमातून, आपल्या माध्यमातून, मुख्य प्रवाहाच्या माध्यमातून आम्ही पोचण्याचा प्रयत्न करतोय. आम्हाला अभिप्रेत असलेला देश, आम्हाला अभिप्रेत असलेला महाराष्ट्र, आम्हाला अभिप्रेत असलेली लोकशाही हा खऱ्या अर्थाने या अधिवेशनाचा मुख्य मोटिव्ह आहे. पण 2016 पासून अर्थकरण, उद्योजकता, परदेशातली नोकरी, जसं प्रदीपनी सांगितलं की आम्ही 2016च्या मराठा क्रांती मोर्चानंतर नवी दिशा नवा विचार, बिझनेस कॉन्फरन्स अशा प्रकारचे आम्ही करायला सुरुवात केली. आत्ता आपल्याकडे येण्यापूर्वी गेल्या आठवड्यामध्ये आम्ही सगळे प्रमुख कार्यकर्ते घेऊन जवळपास 1000 कार्यकर्ते आम्ही नाशिकला सह्याद्री फार्म विलास शिंदेंनी जे केलंय त्या ठिकाणी त्यांचं जे काम चालतं त्या कामाच्या पाहणीसाठी, त्याच्या अभ्यासासाठी आम्ही अभ्यास दौरा केला होता. त्यामुळं नॅचरली विलास शिंदेंना बोलवणं नैसर्गिक होतं. त्याच्या अगोदर आम्ही कृषी विज्ञान केंद्र बारामती या ठिकाणी कार्यकर्त्यांना घेऊन 3 दिवस राहिलो होतो, तिथेही तोच विषय होता. अर्थात ज्यांचा अनुभव आम्हाला आला आणि आम्हाला असं वाटतं हा अधिक लोकांपर्यंत पोहोचावा म्हणून आम्ही त्यांना निमंत्रित केलेले. असे अनेक विषय आहेत, पण मुख्यतः संभाजी ब्रिगेडचा विषय हा आहे की आता समाजामध्ये आर्थिक चळवळ उभी करणे, आर्थिक साक्षरता उभी करणे, जे काही पूर्वी झालं याचा आम्ही काही नाकारत नाही, पण तो त्या त्या काळातल्या त्या त्या वेळेची परिस्थिती होती. आज आम्हाला असं वाटतं की समाज अस्वस्थता आहे. आता हे बेरोजगार मेळाव्याचं तुम्ही बघितलं किंवा मागची बिझनेस कॉन्फरन्स असेल, सामाजिक संघटनेनी हे करावं का याच्याबद्दल अनेक लोकांचे आक्षेप आहेत, सामाजिक संघटनेनी काय करावं. परंतु आर्थिक ज्यावेळेस कार्यकर्ता कमकुवत होतो, समाज कमकुवत होतो, तर अनेक प्रश्न निर्माण होतात. त्यामुळे आर्थिक चळवळी चालवल्या पाहिजे या मतावर संभाजी ब्रिगेड आलेली आहे. म्हणूनच आम्ही पहिलं जे आहे ना प्रफुल्ल वानखेडेंचं त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवला आहे. परंतु निवडणुका समोर असल्यामुळं आणि संभाजी ब्रिगेडच्या विचारधारेला पूरक असलेलं वातावरण व्हावं, कारण लोकशाही आहे, आपण लोकशाही नाकारू शकत नाही. आपण जिथं मतदान करतो त्यावेळेस आपण राजकारण करतो हे स्पष्ट आहे. कुणीही सांगेल की आम्ही राजकारण करतो ही गोष्ट खोटी आहे. लोकशाहीमध्ये मतदान करणारा प्रत्येक माणूस आपला पक्ष, आपला विचार निवडत असतो. त्यामुळं आमचं हे अधिवेशन दोन्ही गोष्टीला पूरक आहे, अर्थकारण उद्योजकतेला आणि समाजकारणाला धरून राजकारणाला. त्या परिस्थितीमध्ये किमान एक बीजरोपण झालेले की बाबा आपण उद्योग केले पाहिजे, व्यवसाय केले पाहिजे, कारण बेरोजगारीचा टक्का 40% वर गेलेला आहे. केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, परदेशातनं उद्योग आणतो म्हणतं येत नाहीये आणि येत नाही त्याचे अनेक कारण आहेत, त्याच्यावर कधीतरी आपल्याला बोललं पाहिजे. परंतु आम्हाला आशा निर्माण झालेली आहे की जगभरात 220 देशामध्ये संधी उपलब्ध झालेली. आत्ता गेल्या आठवड्यामध्ये केंद्र सरकारने 23 देशांबद्दल बरोबर नोकरी उद्योग करण्यासाठी करार केलेले आहेत. आता मुख्यतः जर्मनी आणि जपान हे तुम्हाला देश माहिती असले पाहिजे, कारण तिथं ओल्ड एज पीपलची संख्या वाढलेली आहे. तर तुम्ही जे म्हणताय, आम्ही फक्त आज विचार पेरतोय. आमच्याकडे काही पैसे नाही, बँक नाही किंवा आमच्याकडे सरकार नाही, परंतु लोकांनी उद्योजकतेकडे जावं, व्यावसायिकतेकडे जावं. पुरेशी शेती जरी असली तर त्यातनं पूरक उत्पन्न मिळत नाहीये आणि म्हणून शेतकरी आत्महत्यापासून ते अलीकडच्या काळामध्ये अनेक अस्वस्थ तरुणांच्या आत्महत्यांपर्यंत त्यांना एक मार्गदर्शन करणं, एक दिशा देणं, त्यातनं यश येत आहे का? निश्चित आहे की प्रदीप आज 6-7 कोटीचा व्यवसाय करायला लागलाय. मी किती करतो तुम्हाला शोधावं लागेल. हा आता 4-5 कोटीचा करतो, हे आता हा स्वतः उद्योजक करतो. म्हणजे एक निश्चित मी तुम्हाला सांगतो की आम्ही पुरंदर किल्ल्यावर कार्यक्रम ठेवला होता तर 250 गाड्या होत्या तिथं. फक्त पुरंदर किल्ल्याच्या कार्यक्रमाला जर 250 गाड्या होत्या तर आमचे जे कार्यकर्ते पूर्वी रेल्वेनी, एसटीनी, बसनी यायचे, त्यांची आर्थिक उन्नती झाली का? तर मी दाव्यानिशी सांगतो की झालेली.
साताऱ्यातून यावेळेस किती लोक येतील मग?
नाही तर सांगता येत नाही. आमचं प्रातिनिधिक आहे, आम्हाला अपेक्षित 50 प्रतिनिधिक कार्यकर्ते अपेक्षित आहेत. असं खूप संख्येने यावं असं काही ते काही खुलं अधिवेशन नाही आहे, हे प्रातिनिधिक अधिवेशन आहे. 50 लोक प्रत्येक जिल्ह्यातनं यावेत अशी अपेक्षा आहे. आमचं काही केडरबेस संघटना आहे. आम्ही प्रशिक्षित कार्यकर्त्यांना प्रशिक्षित करून त्यांना त्यांच्या ठिकाणी जिथं आहे तिथं तो विचार पेरण्यासाठी काम करायला लावतो.
आपण असं समजूया का की येत्या
ताकद ऑलरेडी दाखवलेली आहे, असं काही नव्याने संभाजी ब्रिगेडची ताकद दाखवायची काही गरज नाही आहे. फक्त आता जे सरकार सत्तेत आहे केंद्रात आणि महाराष्ट्रात, त्यांच्यापासून आम्हाला सुरक्षित वाटतं, आमच्या विचारधारेला पूरक वाटत नाही, लोकशाहीला पूरक वाटत नाही. ज्या राज्यघटनेमधील आमच्या महापुरुषांची तत्व आहेत, महात्मा फुलेंची समता, शाहू महाराजांचं बंधुत्व, बाबासाहेब आंबेडकरांचा न्याय, शिवाजी महाराजांचं स्वातंत्र्य, याला धोका झालाय असं वाटतं. म्हणून आम्ही समाजकारणाबरोबर थोडंसं राजकारणाला पूरक वातावरण असावं याच्यासाठी काम करतो. त्यासाठी प्रत्येक वेळेस निवडणूक लढली पाहिजे असं काही नाही, किंवा पाठिंबा दिला पाहिजे असं काही नाही. काही जातीने किंवा समाजाने येत नसतं. आमच्याकडून खुलं व्यासपीठ आहे. आमचं म्हणणं आहे की आर्थिक संपन्नता झाली पाहिजे. संभाजी ब्रिगेड काही एका जातीपुरतं काम करतं हे काही गोष्ट खरी नाही आणि ते आम्ही करतही नाही. आमचे अनेक पदाधिकारी महाराष्ट्रामध्ये विविध समाजाचे आहेत, विविध धर्माचे आहेत, तर ते स्वागत आहे. मानवतेकडे प्रवास करायला ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता, निश्चितच मराठा सेवा संघाच्या परिवारामध्ये सुरू झालेली ही संघटना आहे, परंतु त्याची व्याप्ती हळूहळू परिवर्तनाने विचाराने होत जाते. बदल हा नैसर्गिक आहे. आम्ही निसर्गाचा नियमाप्रमाणे बदल स्वीकारत स्वीकारत इथपर्यंत आलेलो.
सुरुवातीची, कारण पहिली जी आक्रमकता होती ती आता व्यवसायाच्या दृष्टीने चालू आहे.
मला असं वाटतं की तुम्ही कसं बघता ते तुम्ही विचार केला पाहिजे.
त्या काळात
मी कसा बघतो हे तर मी माझ्या पद्धतीने बघतोय.
जी तुमची भूमिका होती त्याला साजेसं तुमचं हे होतं, पण आत्ता एकंदरीत वातावरण अतिशय गढूळ आहे. आत्ता तुमची त्या ह्याची गरज आहे, पण तसं दिसत नाही. आता तुमची भूमिका वेगळ्या साईडला गेलेली आहे.
क्रॉस झाली.
नाही, दोन गोष्टी क्लिअर सांगतो मी तुम्हाला की संभाजी ब्रिगेडची भूमिका काय होती हे पहिलं जर समजून घ्यायचं असेल तर ब्राह्मणेतर चळवळीचा विचार जो सत्यशोधक विचार आहे त्याची मांडणी सातत्याने संभाजी ब्रिगेड करत होती आणि त्याची कृती त्यांनी केलेली आहे. म्हणजे इतिहासात काही दुरुस्त्या केल्या असतील, काही घटना घडल्या असतील, परंतु सातत्याने समाजाला त्याच्या भोवती ठेवता येत नाही. झालेल्या घटनेतून अनेक कार्यकर्ते घडायला पाहिजे होते परंतु ते घडले नाही, त्यांचं आयुष्य संपलं, अनेक कार्यकर्ते आमच्यातनं निघून गेले आणि शेवटी त्याचं कारण शोधल्यानंतर असं लक्षात आलं की निश्चित समाजामध्ये सामाजिक काम करत असताना उमेद, तारुण्य आणि संधी निघून जाते आणि नंतर लक्षात येतं की बाबा आपल्या कुटुंबाची जबाबदारी आपल्यावर आहे. अशा स्थितीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांची आर्थिक स्थिती, समाजाची आर्थिक स्थिती प्रबळ झाली पाहिजे यासाठी आम्ही प्रथम विचार करतो. विचार हा श्रेष्ठच आहे, तत्त्वज्ञान हे श्रेष्ठच आहे, ते व्यवहारात उतरवणं अडचणीचं असल्यामुळं मला असं वाटतं आजच्या तारखेला जी योग्य भूमिका आहे आणि आम्ही काय आमचा विचार सोडलेला नाही. तो शिवराय फुले शाहू आंबेडकर राज्यघटनेला अभिप्रेत असलेला मानवतेचा विचार आहे, तर मानवतेच्या विचारासाठी वेगळं काही सांगायची गरज नाही आहे. त्यामुळे आमच्या विचाराशी आम्ही प्रामाणिकच आहे, आम्ही काही बदललेलो नाही. पण समाज आणि कार्यकर्ता हा आर्थिक संपन्न झाला पाहिजे, त्याचं लक्ष उद्योजकतेकडे झालं पाहिजे, याच्यासाठी नव्याने आम्ही 2016च्या मराठा क्रांती मोर्चानंतर आमची भूमिका घेतली.
गायकवाड साहेब,
असं आहे की जी वाघनखं आलेली आहे तिथं साताऱ्यामध्ये महाराष्ट्र सरकारने प्रयत्न करून ती आणलेली आहे. मी स्वतः माझा मुलगा लंडनला शिकायला असल्यामुळं मी तिथं अनेक वेळा तिथल्या म्युझियमला, तिथल्या लायब्ररीला भेट दिलेला आहे. मी अभ्यासक पण आहे, आपल्याला कदाचित माहिती असेल. मी 7 पुस्तकं लिहिलेली आहेत आणि त्यामुळं माझा अभ्यासाचा विषय असल्यामुळं, परंतु ती वाघनखं भारतातून परदेशात गेली याची नोंद आहे, पण तीच वाघनखं अफजल खानाच्या वधाच्या वेळेस वापरली याचा त्यांच्याकडेही काही ऐतिहासिक पुरावा नाही, कारण तिथले जे म्युझियम्स आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंटेशन असतं, सर्टिफिकेट्स असतात. ती निश्चितच शिवकालीन आहेत का तर त्या काळातली आहे. त्याचं तुम्ही जर कार्बन म्हटलं तर कार्बन ज्यांनी आपल्याला काळ करतो तर त्यातनं तुम्हाला कळतं की ती त्या काळातली आहे साधारणपणे. परंतु आज त्याच्यात वाद करत बसण्यापेक्षा मला असं वाटतं की आपण असं मान्य करू की ती इतिहासकालीन आहे, त्याचा आदर करू. नव्याने काय त्याच्यात उत्पन्न करण्यात काय अर्थ नाही. आज काय अफजल खान पण येणार नाही, शिवाजी महाराज पण येणार नाही, पण आपल्याला काय त्याच्यात वेळ इतका खर्च करायचा आहे, इतिहासात रमायचं, राजकारणात रमायचं, क्रिकेटमध्ये रमायचं, चित्रपट नाटकात रमायचं आणि आर्थिक विवंचनेमध्ये जो समाज आहे त्याच्याबद्दल कोणीच काही बोलत नाही. तर आम्ही असं ठरवलंय की विविध वादात पडण्यापेक्षा समाज हिताचं काम करू. वाद करायचं म्हटलं तर किती होऊ शकतो, पण आम्ही संवादाची भूमिका घेतलेली.
करण्याची चळवळ ऑलरेडी सुरू केली. जगाची स्पर्धा 91 साली आपण स्वीकारलेली आहे. 90ला मंडल कमिशन आलं, आम्ही सगळ्यांनी आरक्षणाची मांडणी केली. मी मराठा शूद्र नावाचं पुस्तक लिहिलं, आरक्षण नावाचं पुस्तक लिहिलं, ते विक्रमी विक्रीची झाली. जेवढी मला मांडणी करता येत होती त्या गायकवाड आयोगाबरोबर काम केलं मी. गायकवाड आयोगाने 1063 पानाचा अहवाल दिला. त्या अहवालातनं शेवटी सुप्रीम कोर्टामध्ये सामाजिक मागासलेपणा सिद्ध करण्यात आम्ही अपयशी ठरलो. त्यामुळे सुप्रीम कोर्टाची एक मर्यादा आहे, त्याचा मी सन्मान करतो. आणि नंतर केंद्र सरकारने इकॉनॉमिकल बॅकवर्ड क्लास EWS नावाचं आरक्षण दिलं आणि जसं ते 2019ला आलं तसं संभाजी ब्रिगेड पहिल्या दिवसापासून सातत्याने त्याचं समर्थन करते. कारण घटना दुरुस्ती झाली, कायदा झालेला आहे, सुप्रीम कोर्टात त्याची परीक्षा झालेली आहे, सुप्रीम कोर्टाने मान्य केलेले आहे, ते लागूही झालेले आहे. मला असं वाटतं की कुणबी म्हणून ज्यांना OBCचं सर्टिफिकेट मिळतं त्यांना निश्चितच लाभ OBCचा मिळणार आहे. ज्यांना मिळत नाही मराठा म्हणून त्यांनी खुल्या वर्गामध्ये EWSचं जे आरक्षण आहे ते सुरक्षित आरक्षण आहे, तर त्याचा लाभ घ्यावा. मला आता जग बदललेलं आहे. 91च्या जागतिकीकरण खाजगीकरणाने जो चायना ज्याचा GDP 90 साली भारतापेक्षा कमी होता, आज त्याचा GDP 21 lakh ट्रिलियनचा आहे आणि आपला 3.5 लाख ट्रिलियनचा आहे. आपल्यापेक्षा आज 7 पट चायना पुढे गेला. ज्याची समस्या लोकसंख्या होती त्याच्या लोकसंख्येची समस्या आपण ओव्हरटेक करून टाकली. आम्ही फक्त एकच गोष्टीमध्ये क्रांती केली, ती म्हणजे लोकसंख्या. पण लोकसंख्येचे प्रश्न सोडवण्यासाठी उद्योजकता, आर्थिकता त्याच्याबद्दल आपल्याकडे काही नाही आहे. आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. आरक्षणाची चळवळीमध्ये मी जवळपास 93 साली आलो, 25-30 वर्ष मी त्याचं काम केलं, त्याचं सन्मानाने मांडणी केली, त्याच्यासाठी अभ्यास केला. मराठी शूद्र असेल, समाज मागासलेला आहे, हे सगळी मांडणी झाली. परंतु आज जगाशी स्पर्धा करताना मी जगातले फक्त 63 देश आणि 200 वेळा परदेशात गेलेला माणूस आहे. मला वाईट वाटतं ज्यावेळेस मी परदेशात जातो किंवा आपण कुठं आहे आणि जगातल्या संधीकडे दुर्लक्ष होत असल्यामुळं मला असं वाटतं की आता आपण परदेशात विचार केला पाहिजे. म्हणून मगाशी मी सांगितलं की 23 देशाबरोबर करार झालेला आहे. आता या 23 देशामध्ये महाराष्ट्रामध्ये जर अवेअरनेस नाही झाली, जागृती नाही झाली, तर मी तुम्हाला सांगतो की केरळ असेल, तामिळनाडू असेल, आंध्र प्रदेश असेल, दक्षिणेतले ह्यांच्याकडे एक जागृती आहे परदेशातल्या नोकरी उद्योग व्यवसायाबद्दल. त्याच्यानंतर पंजाब असेल, हरियाणा असेल, राजस्थान गुजराती व्यापारी समाज असेल, यांच्याकडे एक जागृती आहे. दुर्दैवाने मध्य प्रदेश असेल किंवा उत्तर प्रदेश असेल किंवा झारखंड वगैरे हे सगळे जर बघितले आणि महाराष्ट्र, इथं त्या तुलनेमध्ये जागृती नाही आहे. मला असं वाटतं की पंजाब आणि हरियाणामध्ये मी ज्यावेळेस फिरतो त्यावेळेस भटिंडा असेल, अमृतसर असेल, चंदीगड असेल, तिथं आपल्याकडं जसं RTOचं लायसन काढून मिळेल, पासिंग करून मिळेल, तसं तिथं पासपोर्ट काढून मिळेल, विजा काढून मिळेल, तुम्हाला परदेशात नोकरी मिळेल. आता डंकी नावाचं पिक्चर आला होता, तुम्हाला माहिती आहे. तर ह्या पद्धतीने परदेशामध्ये जाऊन लोक ती पद्धतचं काही समर्थन करत नाही, पण परदेशामध्ये हरियाणा आणि पंजाबमधले लोक कॅनडा आणि ऑस्ट्रेलियामध्ये मला दिसले, मी बघितले, मी जाऊन आलो. म्हणून आम्ही एक चळवळीचं जे काही केंद्र आहे ते जग केलेले आहे. म्हणून अहद ऑस्ट्रेलिया तहत कॅनडा अवघा मुलूक आपला नावाची संकल्पना आम्ही मांडतो. सध्या ती हास्यास्पद वाटत असेल, लोकांना अशक्य वाटत असेल, परंतु केरळची इकॉनॉमी बघा, केरळची इकॉनॉमी बघा की किती पैसा परदेशात येतो. माझ्याकडे उपलब्ध असलेला माहितीचा आकडा असा आहे की तो काही लाख कोटी रुपयाचा आहे. आणि भारतामध्ये निर्मला सीतारामननी अर्थमंत्री म्हणून जे जाहीर केलं, 125 अब्ज डॉलर भारतामध्ये रेमिटन्समधून परदेशातनं येतात. भारताच्या इकॉनॉमीमध्ये 125 लाख अब्ज डॉलर म्हणजे it is very big, म्हणजे आपल्या भारत सरकारपेक्षा जास्त बजेट आहे. मग हे जर संधी असेल जगभरामध्ये, मला असं वाटतं की आरक्षणाच्या मुद्द्यावर आज समाज जागृत झालेला आहे. पण 25-30 वर्षापूर्वी आम्ही ज्यावेळेस मांडणी करत होतो तर आम्ही मागासलेले नाही, इथपासून हा आमचा संघर्ष होता. आता समाजामध्ये अनेक नवीन नेतृत्व तयार झाले, ते आरक्षणाचा मुद्दा पुढे चालवतात, आम्ही त्यांचा सन्मान करतो. परंतु जगभराच्या संधीबद्दल कुणी बोलताना आम्हाला दिसत नाही, म्हणून आम्ही त्या पद्धतीने आमची एक भूमिका म्हणून जगभरातल्या संधीबद्दल जागृती करतो. त्यातलं यश अपयश म्हटलं तर आज मी तुम्हाला दाव्यानिशी सांगतो की किमान 4 ते 5 मुलं रोज परदेशात जात आहेत. आमची 8,500पेक्षा जास्त मुलं आज पोलंड असेल, रोमानिया असेल, गल्फ कंट्री असतील किंवा अन्य काही साऊथ ईस्ट एशियामध्ये जिथं जिथं संधी आम्हाला माहिती मिळतात, आमचं एक स्वतःचं पेज आहे, आमच्याकडे काही लोक त्याच्यामध्ये कॉर्डिनेटर आहेत वेगवेगळ्या देशामध्ये. त्यातनं आता आम्ही एक नेटवर्किंग बनवले, म्हणजे परदेशात गेलेला आमचा माणूस इथं नोकरी तिथं काय उपलब्ध होतात त्याची माहिती पाठवतो आणि तशा प्रकारची मुलं जसं इथं आता MIDCमध्ये कंपन्या आहेत तर त्यांची रिक्वायरमेंट आहे, तसंच परदेशातल्या कंपन्यांच्या रिक्वायरमेंटची आम्ही पाठवतो. आणि मागचं जे आमचं अधिवेशन झालं 25वर सिल्वर जुबलीचं, आमची थीमच ती होती. तर जगातल्या 100 देशामधनं आम्ही पाठवलेल्या मुलांनी व्हिडिओ बनवून पाठवले, त्याच्यामुळे लोकांना विश्वास निर्माण झाला की हे होऊ शकतं. आणि मी तुम्हाला दाव्यानिशी सांगतो की परदेशात गेलेला आमचा एक मुलगा किमान गावाकडं त्याच्या कुटुंबाला 50,000 पाठवतो. आज सगळी समस्या आर्थिक आहे. महागलेलं शिक्षण हे खाजगीकरणात ही समस्या आहे. सरकारला उपाय आहे. सरकारला जर वाटत असेल तर सरकारी इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा अन्य कॉलेजमध्ये जे फीचं स्ट्रक्चर आहे जे सगळ्यांना परवडतं त्या स्ट्रक्चरच्या धर्तीवरच अनुदानित असलेल्या खाजगी शिक्षण संस्था जर तयार केल्या तर ते शक्य काय? मी तुम्हाला सांगतो की 47ला आपला देश स्वतंत्र झाला, 1950ला राज्यघटना आली, देशामध्ये शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबचं पहिलं आरक्षण लागू झालं. देशाची लोकसंख्या किती आहे नीट बघा, त्यावेळेस शिक्षित समाज किती आहे नीट बघा, त्यावेळेस संधी किती आहेत, उद्योजकता किती होती, किती MIDC होत्या ते बघा.
सरकारी नोकऱ्या किती होत्या त्यावेळेस, बजेट किती होतं ते बघा. आज 75 वर्ष देशाला झाले, आजचं बजेट बघा, आजच्या संधी बघा, आजचं शिक्षण बघा, तर ह्याच्यातनं आपल्याला नेमकं समजेल की आपल्याला काय म्हणायचं ते. कारण बजेट आता महाराष्ट्र सरकारचं 6 लाख कोटीवर गेले GST नंतर, केंद्र सरकारचं 22 लाख कोटीचं गेलेले. त्यांनी जर ठरवलं तर 100% आरोग्य आणि शिक्षणाच्या सुविधा केंद्र आणि महाराष्ट्र सरकार मोफत देऊ शकतो, जे जगातल्या बहुतेक देशामध्ये आहेत, कारण त्या सेवामध्ये येतं, सेवामध्ये येतं. मी ऑस्ट्रेलियाला गेलो, कॅनडाला गेलो, मलेशियाला गेलो, अमेरिकेमध्ये गेलो. So it's affordable. गरीब माणसाला परवडेल असलं, दोनच गोष्टीची समस्या आता, चांगलं दर्जेदार शिक्षणाची गरज आहे, ते अफोर्डेबल असलं पाहिजे, आणि आरोग्याच्या सुविधा ज्या आता परवडत नाही त्या अफोर्डेबल असल्या पाहिजे. या मूळ समस्या जोपर्यंत महाराष्ट्र आणि देशाचं सरकार आपल्या लोकांना देत नाही, आता या नवीन नवीन योजना तात्पुरत्या आणणं आणि तात्पुरत्या मतासाठी सत्तेत येण्यासाठी प्रयत्न करणं, मला वाटतं हे धोकादायक आहे.